सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
केंद्रीय श्रमिक बोर्डाचे कार्यालय कोल्हापूरमध्ये पूर्ववत सुरू करावे यासाठी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी. दत्तोपंत ठेंगडी केंद्रीय श्रमिक शिक्षा एवं एज्युकेशन बोर्ड, भारत सरकार, पुणे विभागाअंतर्गत कोल्हापूर येथील उपकार्यालय पूर्ववत सुरू करावे अशा आशयाचे लेखी निवेदन राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्राच्या वतीने जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी सदर विषयास अनुसरून सकारात्मक कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. तसेच या कार्यालयास जागा देण्याबाबत संबंधित अधिकारी यांना सूचित केले. नुकतीच दत्तोपंत ठेंगडी केंद्रीय श्रमिक शिक्षा एवं एज्युकेशन बोर्ड सल्लागार समितीची बैठक विभागीय चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पुणे विभागीय कार्यालयामध्ये पार पडली. या बोर्डाच्या माध्यमातून संघटित व असंघटित कामगार, शेतमजूर महिला, अल्पभूधारक, साखर कामगार, मैलकुली, बांधकाम कामगार, वनमजूर अशा विविध क्षेत्रातील कामगार वर्गासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम तसेच प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन करून संबंधितांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले जाते. यामुळे पुणे विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्वच जिल्ह्यातील संबंधित कामगारांना या बोर्डाच्या माध्यमातून सर्व प्रकारचे लाभ व सोयीसुविधा पूर्ववत मिळाव्यात यासाठी राज्यातील पाचही विभागाची संयुक्त मीटिंग आयोजित करून पाठपुरावा करण्याचे ठरले. त्याचबरोबर गेली दोन वर्ष कोल्हापूर येथील बंद असलेले उपकार्यालय पुन्हा सुरू करण्यासाठी जिल्हा, राज्य व केंद्र शासनाच्या पातळीवर पाठपुरावा करण्याचा निर्णय घेण्यात आला. ज्यायोगे कोल्हापूर, सांगली, सातारा आदी जिल्ह्यातील संबंधित कामगारांना विविध उपक्रमांचा व प्रशिक्षण शिबिरांचा लाभ मिळेल. सध्या बोर्डाच्या वतीने ठराविक किलोमीटरच्या परिघामधील कामगार वर्गाला लाभ देण्याच्या धोरणाबाबत नाराजी व्यक्त करीत ही मर्यादा उठवून विभागातील सर्व जिल्ह्यातील संबंधित कामगार वर्गाला लाभ मिळावेत यासाठी केंद्र सरकारच्या पातळीवर पत्रव्यवहार व पाठपुरावा करण्याचे ठरवण्यात आले. पुणे येथील विभागीय कार्यालयात आयोजित बैठकीमध्ये चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील, विभागीय प्रशासकीय अधिकारी माननीय अरुणा वाघ, राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर तसेच बोर्डाचे इतर सदस्य उपस्थित होते. माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन देताना राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर, महादेव चक्के, संजय सासने, भगवान माने, अनिता काळे, शिवाजी चौगले, रघुनाथ मुधाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.